तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
अंगावर वीज कोसळल्याने हेब्बाळचा शेतकरी जागीच ठार. गुरुवारी सायंकाळी झालेल्या वादळी पावसात अंगावर वीज पडल्याने संकेश्वर हेब्बाळ येथील शेतकरी गुरु अर्जुन पुंडलिक वय 42 जागीच ठार झाले. त्याचबरोबर संकेश्वर नांगनूर ब्रिज जवळच्या शेतात वीज कोसळून जवळपास 12 बकरी ठार झाल्या आहेत. वादळी वारा, कोसळणारा पाऊस आणि विजांमुळे सर्वत्र जीवित आणि वित्तहानी झालेली पाहावयास मिळाली. वादळी वाऱ्याने अनेक झाडे कोलमडून पडली आहेत. अंगावर झाड पडल्याने एक बैल आणि एक म्हैस जागीच ठार झाल्याची घटना गुरुवारी सायंकाळी घडली आहे. हरगापूरगड ते पातगुडी दरम्यानच्या रस्त्यालगतचे अनेक विद्युत खांब पडल्याने बऱ्याच भागातील विद्युत पुरवठा बंद करण्यात आला होता. या पावसामध्ये अंकली येथील दोन घरांची पडझड झाली असून बाड, बाडवाडी, अंकली गावासह बऱ्याच भागात वीज पुरवठा खंडित करण्यात आला आहे. अनेक घरांची छपरे, शेड, गवत गंजा वाऱ्याने उडून गेल्या आहेत. पावसामुळे नागरिकांचे अतोनात नुकसान झाले आहे.